आठवणी आठवता आठवता अशी माझी चाळ होती. चाळ कधी वाटलीच नाही ती. चाळकरी लोकांचं ते कुटुंब होतं. परक्या लोकांना आपलंसं वाटावं असं मायेचं छप्पर होतं.
तांगड्या तोडून आहे ना हातात देईल. चल निघ.
भाऊ भाऊ
ए अभि बेटे चल.
भाऊ भाऊ.
मी आहे आतमध्ये, येतो का?
हे काय नाजूक दलिंदर.
तुम्ही जर कमावलं असतं ना तर आता फिरायची वेळ आली असती माझ्यावरती, कळलं का? त्यासाठी ना कमाईची वार्ता करूच नका तुम्ही.